नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायिनी आनंदकंदिनी वरदायिनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. जे आमच्या या SantVichar यूट्यूब चॅनलवरती जमलेले सर्व मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार, जे परिक्रमेमध्ये चालत आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची सदइच्छा जागृत झालेली आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. तुम्हा सर्वांना ज्ञातच आहे की आम्ही मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दल नवीन परिक्रमावासी यांना अनुभवाचे आधार माहिती देण्याचा एक छोटासा प्रयत्न आमचा हा चालू असतो आणि एक मार्गदर्शकाचा रूपाने एक सेवा करण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही करत असतो. आजचा जो विषय आहे महत्त्वाचा आहे. या वर्षीच्या जो काही विशेष महत्त्व मा नर्मदा मैयाची परिक्रमेला आहे, तो शुभ मुहूर्त कधी आहे, मा नर्मदा मैयाची जी जयंती आहे ती कुठल्या महिन्यामध्ये येते, कधी येते, काय येते, कशी येते, आम्हाला हे सांगा असं मला विचारलं होतं. कारण बऱ्याचशा कॅलेंडरमध्ये मा नर्मदा मैयाची जयंती ही दाखवली नाही जात. कालनिर्णय जरी बघितला तरीही त्याच्यामध्ये मा नर्मदा मैयाची जयंतीची जन्मतिथी ही दाखवलेली नाही आहे. म्हणून बरेचसे माणसं मोबाईलमध्ये कालनिर्णय जरी असला तरी ते नर्मदा मैयाच्या जयंतीबद्दलचा निर्णय नाही घेऊ शकत, याच दिवशी आहे म्हणून. म्हणून मला एक प्रश्न केला गेला होता कमेंटमध्ये की आम्हाला हे सांगा महाराजजी, मा नर्मदा मैयाची जयंती ह्या 2025मध्ये कुठल्या महिन्यात जयंती आहे, जानेवारीमध्ये आहे की फेब्रुवारीमध्ये आहे की मार्चमध्ये येते की एप्रिलमध्ये येते, सांगा आम्हाला. त्याची एक ठराविक महिना सांगा आणि त्याची एक तिथी सांगा. त्या तिथीला कुठल्या आश्रमात राहावं, कुठल्या स्थानावरती राहावं, ज्या ठिकाणी आम्ही मा नर्मदा मैयाच्या जयंतीचा रसस्वाद हा आनंदाने घेऊ शकतो, अशी आम्हाला एक जागा सांगा, ज्या ठिकाणी संतभूमी, तपोभूमी, ज्ञानभूमी असावी आणि ज्या ठिकाणी सगळे ती साधनेने तप्त झालेली भूमी साध्यप्राप्तीसाठी अत्यंत उपयुक्त असावी, असं एक स्थान तुम्ही आम्हाला सांगा, असं मला एक प्रश्न केला होता. तर आपण त्याच प्रश्नाचं उत्तर मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना कळकळीची, प्रेमाची, आग्रहाची विनंती आहे, जर तुम्हाला आमच्या चॅनलवर दिलेली माहिती योग्य वाटत असेल आणि जर तुम्ही प्रथमच चॅनलवरती आला असाल तर आमच्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल. नवीन परिक्रमावासी यांना अत्यंत गरजेची माहिती आमच्या या चॅनलमध्ये आम्ही देत असतो. म्हणून कळकळीची पुनश्च विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर बघूया या चालू वर्षी 2025मध्ये मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही सुरू होत असते त्रिपुरारी पौर्णिमेनंतर. त्रिपुरारी पौर्णिमा दिवाळीच्या नंतर मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही नियमाने सुरू होत असते. त्याच्यानंतर परिक्रमेमध्ये परिक्रमावासी चालतायत. तर परिक्रमा सुरू झाल्यानंतर मा नर्मदा मैयाची जयंती ही येते कधी नेमकं हे कोणालाही माहिती नसतं. आणि मा नर्मदा मैयाची जयंती आल्यानंतर कुठल्या आश्रमात थांबायचं, मैयाचा किनारा आपल्याला भेटेल का नाही, त्या हिशोबाने आपण चाललं पाहिजे. तर मा नर्मदा मैयाची जयंती 2025मध्ये फेब्रुवारी महिन्यातील 4 तारीख 4/2/2025 रोजी मा नर्मदा मैयाची जयंती ही साजरी होणार होती, ती झालेली आहे. 4ला काही कारणास्तव मी हा व्हिडिओ नाही बनवू शकलो, कारण मी स्वतः गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश केल्यानंतर व्हिडिओ बनवणार कोण. 4 तारखेला मी विवाह बंधनामध्ये अडकलेलो आहे, त्यामुळे मी तुम्हाला मा नर्मदा मैयाच्या जयंतीबद्दलची थोडीशी माहिती न देऊ शकलो. सगळ्यांना मी क्षमा मागतो, तो व्हिडिओ मी नाही बनवू शकत, म्हणून मी आत्ता बनवत आहे. पण <clears throat> यंदाची जरी मा नर्मदा मैयाची जयंती तुमच्याकडून निघून गेली असेल तरीही मनामध्ये शोक करू नका. पुनश्च ज्यावेळेस कधी आपले नवीन बंधुवर्ग, भगिनी वर्ग, मातृवर्ग, पितृवर्ग ज्यावेळेस परिक्रमेत जातील त्यावेळेस त्यांनी हा व्हिडिओ पाहावा की मा नर्मदा मैयाची जयंती ही कोणत्या महिन्यामध्ये असते. तर मा नर्मदा मैयाची जयंती ही असते फेब्रुवारी महिन्यामध्ये 4 तारखेला यंदाची ही मा नर्मदा मैयाची जयंती होते. आणि मा नर्मदा मैयाच्या जयंतीच्या दिवशी आपण कुठं असावं कुठं नसावं हे सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न येत असतात. जयंतीला काय केलं जातं? तर मा नर्मदा मैयांची जयंती जी असते ते महेश्वर खूप सुंदर स्थान आहे, ज्या ठिकाणी मैयाला साडी ही नेसवली जात असते. बोटीच्या आधारे मा नर्मदा मैयाची साडी ही ह्या किनाऱ्याहून त्या किनाऱ्याला घेऊन जात असतात. खूप नयनरम्य दृश्य ते असतं, खूप सुंदर असं दृश्य आपण डोळ्याने पाहू शकतो. त्या दिवशी मा नर्मदा मैयाला जलाभिषेक, दुग्धाभिषेक, अभिषेक हे पंचगव्याने अभिषेक मा नर्मदा मैयाचं केलं जातं पंचामृताने. सुंदर अशा प्रकारे डोळ्यांना एक आनंददायक देणारा एक प्रसंग खूप सुंदर असतो तो मा नर्मदा मैयाच्या जयंतीचा. जयंतीच्या दिवशी मा नर्मदा मैयाच्या बहुतेक परिक्रमावासी काही जण उपवास करतात. जसं की आपल्या भागवत धर्मामध्ये 5 विशेष आपले व्रत मानले गेलेले आहेत. एक गोकुळाष्टमी, रामनवमी, वामन जयंती, नृसिंह जयंती आणि उत्तमोत्तम महाशिवरात्री. हे जसे व्रत आपल्याला फलाहार करून धरावे लागतात, तसे काही परिक्रमावासी तुम्हीही करू शकता, केलं तर चांगलंच आहे. तर तो व्रत तुम्ही उपवासा एकादशीप्रमाणे करू शकता, दुसऱ्या दिवशी सोडू शकता.
व्रत करायचं असेल तर असाच करावं की जेणेकरून आपण दुसऱ्या दिवशी त्याचं पारण सुटेल, अशा पद्धतीचं आपण व्रत केलं पाहिजे एकादशी प्रमाणे. काही जण करतात, काही जण नाही करीत. तुमच्या प्रकृतीला जसं सहन होईल त्याप्रमाणे तुम्ही नर्मदा मैयाची जयंती उत्सव हा साजरा करू शकता. असं नाही की नियम आहे, नियम नाही. प्रकृती व्यवस्थित असेल, शिर सलामत तो पगडी 50 म्हणतात ना, आपलं शरीर व्यवस्थित असेल तर आपली परिक्रमा ही आनंदामध्ये होऊ शकते. म्हणून मा नर्मदा मैयाची जयंती ही तुम्ही एखाद्या पवित्र स्थानावरती, तसं जर बघितलं तर मा नर्मदा मैयाचा सगळा किनारा हा पवित्र स्थानाने फुल एकदम भरपूर भरलेला आहे. कुठेही थांबा, पण आम्ही ज्या ठिकाणी थांबलो होतो सप्तमातृका आश्रम जो आहे महेश्वरमध्ये, खूप सुंदर आहे. ज्या ठिकाणी आपले पुणेकरही सेवा देतात आणि सुंदर आश्रम असा आम्हाला त्या ठिकाणी मिळाला तो महेश्वरमध्ये, ज्या ठिकाणी राजराजेश्वरी मंदिर आहे. सुंदर अहिल्या देवींचा ऐतिहासिक स्थान आहे, ज्या ठिकाणी अहिल्या देवींचं जे आपल्या होळकर आहेत त्यांचं सगळं जे काही बालपणीचं साहित्य आहे, सगळं साहित्य त्या ठिकाणी आहे. खूप सुंदर असं महेश्वर हे स्थान आहे. अशा ठिकाणी जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी मा नर्मदा मैयाच्या जयंतीच्या दिवशी मैयालाही साडी नेसवली जात असते. त्याचाही व्हिडिओ मी बनवलेला आहे, पण तो ज्यावेळेस मी परिक्रमेमध्ये होतो त्यावेळेला माझा दुसरा चॅनल जो होता तो थोड्या काही कारणास्तव तो माझ्याकडून अनकंट्रोल झालेला आहे. त्याच्यामुळं ते व्हिडिओ त्या प्राचीन तीर्थस्थलों के इतिहास पे तुम्ही ज्यावेळेस जाताल त्या टायमाला त्या तिथं तुम्हाला हे सगळे व्हिडिओ सापडतील. जर दिलेली माहिती योग्य वाटत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापाशी सगळ्यात अगोदर यावत आणि आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत असं वाटत असेल तर. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.